कृषी, साहित्य, सहकार आणि समाजकारण, शिक्षण या सर्व क्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण योगदान देताना राज्य मंत्रिमंडळामध्ये अनेक महत्त्वाच्या खात्यामध्ये लोकाभिमुख काम करणारे विधानसभेतील सर्वात ज्येष्ठ सदस्य तथा काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात यांचा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या शुभहस्ते उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार देऊन मुंबई येथे सन्मानित करण्यात आले. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी कृषी, जलसंधारण, पाटबंधारे, शालेय शिक्षण, राज्य शिष्टाचार, खार जमीन आणि महसूल आदी महत्त्वाच्या खात्यांच्या मंत्रिपदासह हिमाचल आणि गुजरातचे निरीक्षक, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष, विधिमंडळ पक्षनेते, अखिल भारतीय काँग्रेस वर्किंग कमिटी सदस्य आदी पदे भूषवली आहेत. 2018 आणि 19मध्ये भाजपा प्रणित सरकारच्या काळामध्ये काँग्रेसकडून विधानसभेमध्ये अत्यंत अभ्यासूपणे प्रभावी मांडणी करणारे आणि सर्वांना बरोबर घेऊन चालणारे, पक्षाचे नेतृत्व करणारे सर्वात ज्येष्ठ विधानसभा सदस्य म्हणून त्यांनी काम केलं आहे. संगमनेर, अकोला, राहता, राहुरी या तालुक्यातील दुष्काळी भागाला वरदान ठरणारे निळवंडे धरण कालव्यांसह पूर्ण केले. संगमनेरच्या सहकारी संस्था उत्तमरित्या चालवल्यात. या सर्व कार्याची दखल घेत त्यांना उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. याप्रसंगी राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उच्च तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, विधानसभा सभापती राहुल नार्वेकर, विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हे, विधान परिषदेमधील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यासह विविध मान्यवरांची उपस्थिती होती. आमदार बाळासाहेब थोरात यांना उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार मिळाल्याबद्दल संगमनेरकरांच्या वतीनं आमदार बाळासाहेब थोरात यांचा भव्य सन्मान सोहळा संपन्न झाला. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.